शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी रक्कम जाहीर, मोफत लाभ, सरसकट लाभ सुरू, निधी आला, GR आला. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री ठरण्याआधी मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. 27 नोव्हेंबर 2024 रोजी म्हणजे आज आत्ताच 5 मिनिटांपूर्वी राज्यातील मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना द्यावयाचे अर्थसहाय्य समायोजनेने सन 2024 आणि 25साठी या ठिकाणी 1969 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर आपण शासन निर्णय पाहूया. तर राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीला वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची प्रतिपूर्त शासनाकडून वितरित कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भहीन शासन निर्णय क्रमांक 3 अन्वये राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या कृषीपंप ग्राहकांना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2019 पर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. सन 2024 आणि 25 या आर्थिक वर्षाकरता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरता या ठिकाणी मूळ रुपये 5685 कोटी व पुरवणी मागणी 2750 कोटी असे एकूण 8435 कोटी इतकी या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ आता तात्काळ शेतकऱ्यांना आणि कृषी पंप ग्राहकांना या ठिकाणी दिला जाणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता सदर तरतुदीपैकी वित्त विभागाच्या प्राप्त मान्यतेनुसार उपरोक्त संदर्भही शासन निर्णयान्वये 1706 कोटी व संदर्भहीन शासन निर्णयान्वये 2750 कोटी असे एकूण 4456.22 कोटी इतका निधी महावितरण कंपनीस समायोजनेने वितरित करण्यात आले असून आता वित्त विभागाच्या संदर्भही शासन निर्णय पत्रान्वये सूचनाच्या अनुषंगाने व वित्त विभागाने अनुमती दिल्यानुसार मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना तसेच कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरता सन 2024 आणि 25 करता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या रुपये 5685 कोटी रकमेपैकी 1969 कोटी निधी महावितरण कंपनीला समायोजनेने वितरित करण्याची बाब या ठिकाणी शासनाच्या विचाराधीन असल्याचं स्पष्ट जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन 2024 आणि 25 करता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या 5685 कोटी रकमेपैकी 1969 कोटी रुपये या ठिकाणी रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजनेने वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मंजुरी दिलेली आहे. मंजुरी दिल्यामुळे आता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेचा आणि कृषी पंप ग्राहकांना वीज दरात सवलत देण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. शेतकऱ्यांना आता मोफत वीज आणि कृषी पंप ग्राहकांना सुद्धा वीज दरात सवलत आता चालू झालेली आहे. आता उक्त प्रयोजनासाठी होणारा मागणी क्रमांक या ठिकाणी वीज पारेषण व वितरण, वीज विकास व्यवस्था, राष्ट्रीय वीज दरात सवलत, कृषी पंप ग्राहकांना वीज दरात सवलत या ठिकाणी खर्ची टाकावा असा सांगण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा मुख्यमंत्री बळीराजा योजना आणि कृषी पंप ग्राहकांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.